आपण आखाड्याचा ताबा घ्या, ती कुस्ती ताब्यात घ्या. भैया आपण आलात, पलवानांना चालना दिली होती आणि पलवानांनी भवितव्यात काय करावं, कुठली वाट धरावी आपण मार्गदर्शन केलं.
वाजे
सर्व या कुस्ती शोभण्यांचं हृदय जिंकलं. खासदार साहेब आपलं मनापासून आभार आहे. आणि एक मनोरंजनाची गोष्ट आता तुमच्या माझ्या समोर चालू होते. देवा थापा नेपाळचा आणि रवी कुमार अशी कुस्ती आता समोर चालू होते. अभयसिंह दादा जगताप मित्र परिवार कुस्ती जोडण्यासाठी आलेले आहेत. महेंद्र गायकवाड तुम्ही आकड्यावरती या आणि बालारफी शेख तुम्ही आकड्यावरती या. दादा ही बिन कुस्ती आता लगेच लावून घेऊया.
लवकर करा बरं का.
हा,
वाजे सर, पवार सर, तुम्ही तुम्ही लक्ष ठेवा टायमिंगवर आणि फास्ट मध्ये घ्या.
महेंद्र गायकवाड तुम्ही आकड्यावरती या आणि बालारफी शेख आपण या आकड्यावरती आता वेळ लावू नका.
अमोल नरवेचा सन्मान होतो या ठिकाणी. दादा शुभ आपल्या शुभ हस्ते. अमोल नरवे आपल्या शुभ हस्ते.
आखाडा मोकळा करायचा आहे सर्वांनी.
नरवे, अमोल नरवे सर.
आला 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 बालारफी शेख आला. दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी, सोनेरी प्रदेशचा मानकरी महेंद्र
चला मैदानातून बाहेर या, मैदानातून बाहेर या.
मैदान मोकळं करा कृपया.
गायकवाड तुम्ही आकड्यावरती या. महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, अर्जुन अवॉर्ड काका पवार यांचे पट्टे आपण आकड्यावरती या. आकड्यावरली गर्दी कमी करा. ऋषी भैया आपले जे मित्र आहेत त्यांना आपण खाली यायला सांगा. चालू करा. पिसाळ सर पिंपरी.
महेंद्र गायकवाड आत येतोय. भाऊ म्हणी महेंद्र आत येतोय.
शाहजी नाना, मैदानात आपला सन्मान घ्या.
आला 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 सहाशे पाच महेंद्र गायकवाड बाहुबली आकड्यावरती आला.
माईकच्या समोरची गर्दी बसणार आहे का? माईकच्या समोरची, ओ माईकच्या बाउन्सर मंडळी, माईकच्या समोर थांबलेले, आम्हाला कुस्ती दिसत नाही. नाही तसा हार बांधला तेवढ्या उंचाला आम्हाला बसवायला लागेल तुम्हाला. बसून घ्या, बसून घ्या.
बालारफी शेख, बालारफी शेख आपण आकड्यावरती या. आला बालारफी शेख आलेला.
जगदाळे सर.
साठे सर ही बी कुस्ती चालू करूया, चालू करूया. ऐका, चालू करूया कुस्ती, चालू करूया कुस्ती.
थांबा, ओढी उद्या, ओढी उद्या.
हॅलो. आणि देवा थापा आणि रवी कुमार अशी कुस्ती समोरासमोर डोक्याला डोकं लागलेला आहे.
जगदाळे सर,
ही कुस्ती नुकती करमणुकीची आहे, करमणुकीसाठी कुस्ती घेतलेली आहे.
डोक्याला डोकं लागलेल्या डोक्यातल्या विचारांना ताकद देणारा कुस्त्या आहे.
चालू चालू कुस्ती नेपाळचा पैलवान देवा थापा आणि हिमाचलचा रवी कुमार.
हो.
देवा थापाची थोडीशी माहिती सांगतो अभयदादा. हा देवा थापा नेपाळचा, पण मुंबईमध्ये कुस्ती स्पर्धेला आलेला होता आणि त्या कुस्ती स्पर्धेला आल्यानंतर हिमाचल प्रदेशच्या एका मुलीने देवा थापाला विनंती केली, माझ्यासोबत सेल्फी घ्यावं. देवा थापानं सेल्फी घेतला, तिचा नंबर घेतला. चार महिने देवा थापा नेपाळमध्ये होता. त्याच्यानंतर एक महिन्यासाठी देवा थापा जम्मूला आला कुस्ती स्पर्धेला. पण त्याला माहित नव्हतं जम्मूमध्ये नेट आपल्याकडचं कार्ड तिकडचं चालत नाही म्हणून. एक महिना देवा थापा अस्वस्थ होता आणि एक महिन्यानंतर देवा थापा परत आला आणि त्याचं लग्न त्याच मुलीशी झालं. ती मुलगी हिमाचल प्रदेशची आणि देवा थापा आता लढतोय तोही रवी कुमार हिमाचल प्रदेशचा. असा हा देवा थापा. ही मनोरंजनात्मक कुस्ती अशी अनेक ठिकाणी ही कुस्ती झाली, पण माण तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच कुस्ती आहे देवा थापाची. खटाव तालुक्यामध्ये दुसऱ्यांदा, खटाव तालुक्यामध्ये एकदाच कुस्ती झाली, कैलासदादा घाडगे यांनी घेतलेली नलगुंडला. असा हा मनोरंजनात्मक कुस्ती करणारा देवा थापा आणि त्याच्यासमोर प्रतिस्पर्धी आहे तो हिमाचल प्रदेशचा रवी कुमार. वा, टाळ्या करा की राव टाळ्या. ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी ही देवा थापाची कुस्ती असते, हा अखंड कुस्तीतला जनसागरांच्या हृदय सिंहासनावरती आपण विराजमान झालेले आहात. एकच वादा अभय दादा अशी घोषणाही सुरुवात झालेली आहे. आणि आमचे दोन्ही कुस्ती निवेदक मित्र ज्योतिराम वाजे सर आणि परशुराम पवार सर, आज गुरुपौर्णिमा आहे पण मुखी कुस्ती बोलकी केली ते गुरुवर्य शंकरांना पुजारी.
जगदाळे सर, तुम्ही क्रीडा शिक्षक आहात,
बरोबर.
तुम्हाला इतिहास माहित आहे, खेळाडू कसा असतो, खेळाडू कसा वाढतो.
म्हणून मगाशी
यवतमाळ देशातील हे ऐतिहासिक मैदान आहे जगदाळे सर.
डोंगरे सर, मगाशीच आमचे मल्ल सम्राट गुरुवर्य रावसाहेब बाप्पा मगर यांनी सांगितलं, विनाशाच्या उंबरठ्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला मागं खेचण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त कुस्ती करू शकते. आणि म्हणून रावसाहेब बाप्पांनी मगाशी मोलाचा सल्ला.
दिलेलं आहे. आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होतं अभयदादांना, त्यांचा आज वाढदिवस. अनेक लोक महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करतात, अनेक जण गौतम पाटीलला आणतात, अनेक जण सायली पाटीलला आणतात, पण अभयदादांनी कुस्ती मैदान घेऊन या लाल मातीशी इमान राखलेला आहे. तेव्हा सर्वांना विनंती, एकदा जोरदार टाळ्या करा अभयदादांच्यासाठी. वा, अवघी दुमदुमली वरकुटे नगरी आणि याचसाठी केला होता अट्टाहास. आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस गोड झाला. दादा, खरोखरच आपण कौतुकास पात्र आहात. आपलं पुन्हा एकदा सर्व कुस्ती शौकीनांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद प्राध्यापक राजेंद्र जगदाळे गुरुजी. क्रीडा क्षेत्रात
जगदाळे सर ज्यांच्या घरात कुस्ती वाढली, ज्यांनी कुस्ती वाचली, ज्यांनी कुस्ती शिकली, त्यांनी हे कुस्ती मैदान ठेवलं.
आणि सामाजिक क्षेत्रात.
आपल्या वडिलांचा वसा वारसा समोर नेण्याचं काम त्या नेतृत्वानं केलं. लाल मातीशी एकनिष्ठ राहण्याचा आशीर्वाद पिताश्रींनी दिला आणि तोच समोर जोपासण्याचं काम अभयदादांनी या माणदेशामध्ये केलंय. त्या अभयदादांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं राष्ट्रीय कुस्तीचं जंगी मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. धैर्यशील भैया मोहिते पाटील खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये.
देवा कुस्ती करिए, रवि कुमार कुस्ती करिए. आप दोनों को भी खासियत मालूम है किसमें कितना दम है. एकदा जोरदार टाळ्या वाजवून दोघांना शुभेच्छा द्या, सर्वांना विनंती आहे माझी. आणि हे मनोरंजनात्मक कुस्ती. देवा थापा आणि रवी कुमार कुस्ती करिए, कुछ करिए, कुछ करके दिखाइए, नाम भी कमाइए और दाम भी कमाइए. अटॅक अटॅक पाहिजे देवा, शाबास रवी कुमार, अटॅक पाहिजे. वाह, हो धोबी धोबी.
झाली कुस्ती. हा, झाली कुस्ती. आता कुस्ती दोघं या, महेंद्र गायकवाड या,
फायनलची
कोणी जागा सोडायची ना. अस्सल कुस्ती काय असते ते आत्ता बघायचं.
एक एक चांगली कुस्ती, चांगली कुस्ती आता आकड्यावरती लागते.
अस्सल कुस्ती काय असते ते आत्ता बघायचं. कोणी जागा सोडू नका.
इतिहास काय असतो पाहण्याची वेळ आली.
ही नुकतीच रवींद्रची कुस्ती होती.
माणदेशाच्या उठावामध्ये एक ऐतिहासिक मैदान आणि आता फायनलची कुस्ती.
आदरणीय अभय सिंह दादांना विनंती करतो, कोपरे भागाचे माजी आयुक्त प्रभाकरजी देशमुख साहेब यांना विनंती करतो.
मंडळी, मेन कुस्ती राहिली, फायनलची कुस्ती या ठिकाणी संपन्न होते.
एकच मिनिट, मानकरी आपल्याला विनंती आहे, सर्व कुस्ती प्रेमींना विनंती आहे, जागा सोडू नका, आपण जागा सोडू नका. एक चांगली कुस्ती आहे महाराष्ट्रातली टॉपची.
एक.